नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळ्या? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज जेवण बनवता बनवता तुमच्यासमोर बोलते. काय जेवण बनवायचं, भाजीला काय बनवावं ते समजत नाही. एक भाजी बनवलं तर ते म्हणतं मला ही भाजी नाही खायची, जी भाजी बनवते एकाला आवडत नाही आणि एकाला आवडते, असं होतं. काय भाजी बनवते जसं जमत नाही. आता हे गेले तर मार्केटला, दाजी गेलेत मार्केटला, त्यांना म्हणलं भाजीला घेऊन या काहीतरी, तोपर्यंत घरातलं आवरते म्हणलं मी. आज काही व्हिडिओ नाही बनवले, बनवायचे होते पण म्हणलं जाऊ दे, आता जेवण बनवता बनवताच बनवेन म्हणलं. काम राहिले अजून सगळं तसंच. किती वाजले? सात साडेसात वाजले. उशीर आहे, अनुराग उशिराच येतो, त्याला पार अकरा वाजतात यायला. अकरा सव्वा अकराला तो येतो, तोपर्यंत जेवण बनवून जातं. लवकर जेवण नाही बनवत, कधी कधी वाटतं त्याला गरम गरम चपात्या आवडतात खायला. एक तर सकाळी डबा घेऊन जातो सात आठ नऊ वाजता, दुपारी म्हणतो थंड चपात्या खायला लागतात म्हणून असं म्हणून चपात्या जरा उशिराच करते तो यायच्या टायमाला. आज बोललाय लवकर येईन म्हणून, म्हणून जरा लवकर तयारीला लागते. आला लवकर तर परत म्हणे मम्मी लवकर घरी येऊन माझ्या आधी घरी मम्मी आली तर म्हणजे जेवण नाही बनवलं. म्हणलं आधी लवकर जेवण बनवून घेते, मग आहेच तो आपला तो टाईम अकरा साडे अकराचा व्हिडिओ टाकायचा टाईम. म्हणलं तुम्ही पटकीने जाऊन भाजीला घेऊन या म्हणलं. एकदा घरी आले ना मग मला परत मार्केटला जावं वाटत नाही, कंटाळा येतो परत मार्केटला जायला मला. एकदा वरती आले ना पण खाली उतरायचं जीवावर येतं माझ्या. आता पाणी भरायचं, फटाफट सगळं काम करून घेते. किती वाजले आता? साडेसात वाजले. आठ नऊ वाजेपर्यंत सगळं काम करून घेते. नऊ वाजेपर्यंत काम करून घेतलं ना तिथनं पुढं लवकर व्हिडिओ बनवेन. आता रात्री किती उशीर झाला तुम्हाला माहिती ना, रात्री मला किती अकरा का साडे अकरा साडे अकरा बारा वाजता वाजले होते व्हिडिओ पोस्ट करायला. पण आज लवकरच व्हिडिओ बनवते. मशीन लावते आधी आणि नंतर जेवण बनवायला चालू करते. म्हणजे कपडे पण धुवून होते ना. आणि स्वयंपाक आणि कपडे संगत होते.